सुंदर ज्वारी आलेली आहे बघा इकडं पण. दुसरं शेत आहे हे इकडचं. इकडल्यामध्ये पण ज्वारी खूप मोठी आलेली आहे. या ज्वारीला बडी ज्वारी म्हणतात. धाट बघा किती मोठा आलेला आहे. सुंदर असं कणस आलेला आहे मोठं लाट. छानपैकी हो का शेतातून चाललो होतो आपण मस्तपैकी. खूप छान छान असे दाट उंच आलेले आहेत. हिरवेगार असं शेतातून. धन्यवाद, बाय बाय, टेक केअर.